नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला ह्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला खिशात ठेवायच्या आहेत. ह्या वस्तू आहेत तर त्या खिशात ठेवल्यामुळे आपल्याला याचा तीन दिवसातच चमत्कार हा पाहायला मिळेल. खूप प्रभावी आणि महत्त्वाचा हा उपाय आहे. तर हा उपाय आपण करून पाहायचा आहे. तुमच्याशी जे न बोलणारे लोक आहेत तर ते तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रयोग कसे असतात की त्यांनी कितीही मोठे काम केले तरी त्याला योग्य तो समाजामध्ये माणसाला मान सन्मान मिळत नाही. लोकांसाठी तुम्ही कितीही झटले तरी लोकांकडून त्यांना तसा मान मिळत नाही. सतत त्यांना बदनामी ही सहन करावी लागते. पण या उलट असे काही लोक असतात की त्यांच्याकडे कोणतेही ज्ञान नसते, परंतु लोक त्यांच्याकडे अधिक प्रमाणात आकर्षित होत असतात, त्यांना त्यांच्याकडे ते जात असतात, म्हणून त्यांची काळजी स्तुती करतात. यासाठीच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. आपण जे सांगू लागू ते आपले म्हणणे त्यांना पटेल आणि मग तेच लोक आपल्या मागे पुढे फिरू लागतील. तर बघा, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण खूप मोठे झाले पाहिजे, समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळावा हवा, आपण केलेल्या कामाचे इतरांकडून कौतुक झाले पाहिजे आणि लोक आपल्याकडे सल्ला घेण्यासाठी आले पाहिजेत, असे प्रत्येकालाच वाटत असते. कारण आपण केलेल्या कामाची कोणीतरी प्रशंसा करावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. आणि ज्यावेळी लोक आपल्या कामाचे कौतुक करत असतात त्यावेळी आपल्यामध्ये एक प्रकारचे वेगळाच प्रकारचा युगो निर्माण हा होत असतो. त्याचबरोबर आपल्या मनात आनंद हा भरपूर प्रमाणात होतो व लोक आपल्याकडे आपोआपच भरपूर प्रमाणात खेचले जातात. त्यामुळे आपल्याकडे एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा ही निर निर्माण होत असते. ही ऊर्जा आपल्याला मिळावी यासाठी आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आहे तर ती जाणून घेणार आहोत की ज्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. तर महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, म्हणजे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर महिन्यातून दोन वेळा हे येत असतात. तर आपल्याला हा उपाय आहे तर हा उपाय आपल्याला शुक्ल पक्षामध्ये करायचा आहे. म्हणजे शुक्ल पक्षाचे पंधरा दिवस आणि कृष्ण पक्षाचे पंधरा दिवस असे असतात. तर आपल्याला उपाय शुक्ल पक्षामध्ये गुरुवारी करायचा आहे. तर त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर म्हणजे तीन दिवसातच मिळणार आहे.
कारण शुक्ल पक्षमध्ये केलेले कोणतेही उपाय हे फलदायी ठरत असतात. हा उपाय जर महिला करत असेल तर त्यांनी एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे आणि जर पुरुष हा उपाय करत असेल तर त्यांनी त्रेचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. खूपच प्रभावी आणि चमत्कारी हा उपाय आहे. तर हा उपाय महिला करू शकतात आणि पुरुष देखील करू शकतात. तर बघा, या उपायासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचे कापड घ्यायचं आहे, म्हणजे कॉटनचा असेल तरी चालेल, कॉटनचा शक्यतो घ्या. आणि तो कापड घेतल्यानंतर त्याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. म्हणजे ही पोटली अशा प्रकारे तयार करायची आहे की ज्यामध्ये आपण एकवीस बडीशेपचे अखंड दाणे घालायचे आहेत, म्हणजे तुटलेले फुटलेले घालायचे नाहीत, तर एकवीस मोजूनच तुम्हाला बडीशेपचे दाणे त्या पोटलीमध्ये टाकायचे आहेत. म्हणजे छोटीशी पोटली तुम्हाला एक तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चांदीची एखादी वस्तू, जसे की महिलांचे जोडवे किंवा अंगठी, म्हणजे कोणतीही चांदीची वस्तू असेल तर ती तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे जर शक्य नसेल तर मग एखादा चांदीचा तुकडा छोटासा असेल तर तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. जर तुमच्याकडे चांदीचे शिक्के उपलब्ध असतील तर तुम्ही ते देखील या बटव्यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे ही छोटीशी पोटली तयार झालेली आहे. तर ही पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला महत्त्वाचं काही काम असेल, मीटिंग असेल किंवा तुम्ही रेग्युलर ऑफिसला जात असाल तर तुम्ही ही जी पोटली आहे तर ती तुम्ही तुमच्याबरोबरच ठेवायची आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडथळे हे निर्माण होणार नाहीत, कोणतेही काम तुमचे व्यवस्थितपणे पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे ही जी पोटली आहे तर महिलांनी एकवीस दिवस स्वतःजवळ ही पोटली ठेवायची आहे, म्हणजे पर्समध्ये ठेवून द्यायची आहे आणि तेव्हाच बाहेर निघायचं आहे. ही पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवल्यानंतर तीन दिवसातच तुम्हाला याचे चमत्कार पाहायला मिळतील, परंतु एकवीस दिवस तुम्ही अवश्य तुमच्याजवळ ही पोटली ठेवायची आहे. तसेच पुरुषांनी देखील ही जी पोटली आहे तर ती तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवायची आहे किंवा तुमचं पॉकेट असेल तर त्याच्यामध्ये ठेवू शकता, कारण ही लहानशी पोटली तयार झालेली आहे तर ती तुम्ही खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी मीटिंगसाठी जात असाल, इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर तेव्हा बरोबर घेऊन जायची आहे किंवा तुम्ही रोजच्या रोज तुम्हाला ही पोटली तुमच्या खिशामध्येच ठेवायची आहे. तुम्ही जर जॉब करत असाल, तिथे जात असाल तर तुम्ही ही पोटली तुमच्या खिशामध्ये ठेवायची आहे. तर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला त्रेचाळीस दिवस तुमच्या खिशामध्ये ठेवायची आहे. म्हणजे पुरुषांनी त्रेचाळीस दिवस खिशात ठेवायची आहे आणि महिलांनी एकवीस दिवस ही पोटली खिशामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. तर पहा, या उपायाची सुरुवात केल्यावर एक दोन तीन दिवसातच तुम्हाला त्याचा प्रभाव झालेला दिसून येईल. लोक तुमच्याकडे आकर्षित तर होतीलच, त्याचबरोबर तुमच्याकडे धनसंपत्ती देखील भरपूर प्रमाणात वाढेल. कारण बडीशेप ही साक्षात श्री श्री हरी विष्णू यांना आकर्षित करते, तर चांदी ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि या दोघांच्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रमाणात संपत्ती तर येते, त्याचबरोबर समाजामध्ये आपल्याला मान सन्मान हे प्राप्त होत असते. आणि ही जी पोटली तुम्ही तुमच्याबरोबर नेहमी ठेवली तर तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. तुम्ही जे लोकांना पटवून द्याल ते तुमचं म्हणणं त्यांना पटेल, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय पुरुषांनी त्रेचाळीस दिवस करायचा आहे आणि महिलांनी शक्यतो एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुमच्यात झालेला बदल तुम्हाला काही दिवसामध्येच दिसून येईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.